नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
मनसेचे एकमेव शिलेदार असलेले किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांचा आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होणार असल्याने खेड, आंबेगाव, जुन्नर या परिसरातून आमदार सोनवणे यांचे समर्थक मुंबईच्या दिशेने मोठ्या संख्येने रवाना झाले. मात्र मनसेचा एकही कार्यकर्ता आमदार सोनवणे यांच्याबरोबर शिवसेनेत जाणार नसल्याची माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष समीर थिगळे व सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष यांनी एकत्र येऊन दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष स्थापनेपासून आम्ही पक्षाचं, राजसाहेबांचं काम करत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव आमदार असणारे शरददादा सोनवणे हे आपले जुन्नर विभागातले असल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर होतो. दादा गेल्याने आम्हाला दुःख झालेलंच आहे, पण आम्ही राजसाहेबांना विसरू शकत नाही. आमचे जिल्हाध्यक्ष समीर भाऊ थिगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा व विधानसभा या आम्ही खंबीरपणे राजसाहेबांच्या पाठीशी आहे आणि सर्व आमचे शिरूरचे कार्यकर्ते असतील, आंबेगावचे असतील, जुन्नरचे असतील, हे सर्व जिल्हाध्यक्षांबरोबर आहे आणि आमची भूमिका ही ठाम आहे की आम्ही राजसाहेबांबरोबर आहे.
नमस्कार, मी समीर नामदेव थिगळे, पुणे जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिरूर लोकसभा मतदारसंघ. आज या ठिकाणी आमच्या पक्षाचे एकमेव आमदार, आपला माणूस आमदार शरद सोनवणे हे शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. जरी दादांनी शिवसेनेत प्रवेश केला असला तरी मी जिल्हाध्यक्ष व माझ्याबरोबर असलेले माझी सर्व शिरूर, हवेली, आंबेगाव, जुन्नरची सर्व टीम, तालुकाध्यक्ष असतील, जिल्हा उपाध्यक्ष असतील, हे सर्व माझ्यासोबत आहेत. आम्ही सर्वजण राजसाहेबांसोबत आहोत. आज दादांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं आम्हाला अत्यंत काळजापासून दुःख होते की ग्रामीण भागातील एकमेव आमदार ज्यांनी आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी खूप बळकटी दिली, परंतु त्यांच्या काही वैयक्तिक अडचणींसाठी त्यांनी आज जो पक्ष बदलाचा निर्णय घेतला आहे तो आम्हा सर्वांना दुखावून जाणारा आहे. पण असो, हरकत नाही. राजकारणामध्ये शेवटी ज्याचे त्याचे विचार ठरलेले असतात, पण राजकीय दृष्टीने राजकारणातील आमचा जन्म हा मनसेमध्येच झाला आहे आणि आमचा राजकारणाचा मृत्यू सुद्धा मनसेमध्येच होईल. तर जवळील हितशत्रू काही चर्चा करता येते की हे ह्या पक्षात गेले, ते त्या पक्षात गेले, तशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये. आमदार शरद सोनवणे यांच्यावरील आमचं प्रेम, सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम सदैव असंच अबाधित राहील. परंतु पक्षासाठी जे जे इथून पुढे काय काय करायला लागेल, पक्षाचे जे काही निर्णय असतील ते आम्ही सर्वजण एकत्रित मिळून पूर्ण करू. त्यासाठी आज माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा संघटक सुधीरभाऊ बदे माझ्यासोबत इथं आहेत. पुणे जिल्हा उपाध्यक्ष दत्ताभाऊ शिंदे, जुन्नर तालुका अध्यक्ष बडूशेठ गटकळ, मनविसेचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश सावंत, या ठिकाणी आमचे खेडचे जिल्हा उपाध्यक्ष मनोजभाऊ खराबी, आमचे खेड तालुका सचिव नितीनभाऊ ताठे आणि शिरूरचे सर्व मित्र पदाधिकारी परिवार आज आमच्याबरोबर आहेत आणि धडाडीने आणि प्रत्येक निर्णयामध्ये माझ्या बरोबर असणारा माझा विश्वासू सहकारी खेड तालुका अध्यक्ष संदीप पवार हा सुद्धा खंबीररित्या माझ्या पाठीमागे उभा आहे आणि तो सुद्धा माझ्यासोबतच आहे. आज या पक्षप्रवेशाच्या अफवा अनेक ठिकाणी पोहोचल्या, परंतु आमचे पक्षाचे नेते बाळा नांदगावकर साहेब असतील, त्याचप्रमाणे अनिलजी सुधरे सर असतील व नेते बाबू वागसकर साहेब असतील, या सर्वांशी आमच्या चर्चा झालेल्या आहेत. आपण कुणीही अशा चुकीच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.